नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत वाटाण्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहेत. मसाल्याचं वाटण करून आपण आज ही भाजी बनवणार आहोत. करायला खूप सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. तसेच ही भाजी बनवायला आपल्याला जास्त वेळही लागत नाही आणि भरपूर सारा वाटाणा हा बाजारात विकायला येत आहे, त्यामुळे आपण ही भाजी नक्की ट्राय करा, करायलाही सोपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला 2 मोठे कांदे उभे कट करून घ्यायचे आहे, तसेच खोबरं घ्यायचं आहे आणि हिरवी मिरची कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपल्याला तव्यावर तेल घालून भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत भाजायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात आपलं खोबरं हे व्यवस्थित असं भाजलं जातं. खोबऱ्याचं तुम्ही हवं तर किसही करून भाजून घेऊ शकता. या ठिकाणी मी खोबऱ्याचे कापच केलेले आहेत. आपलं खोबरं हे भाजत आलेलं आहे. आता ते आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण कांदा घालून घेणार आहोत. कांदाही आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत भाजायचा आहे. मसाला तुम्ही जेवढा छान भाजाल तेवढी तुमची भाजी ही खायला टेस्टी होते. बघा, आपला कांदाही छान असा ब्राऊन झालेला आहे. जास्त ब्राऊन आपल्याला करायचा नाही. 4 ते 5 मिनिटात आपला मस्त असा कांदा भाजला गेला आहे. तोही आपण काढून घेऊ. तव्यावर थोडं तेल होतं, त्यामुळे या ठिकाणी मी कोथिंबीरही घालून घेतली आहे. हिरव्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याचा जास्त तिखटपणा आपल्याला लागणार नाही. कोथिंबीर आणि हिरवी मिरचीने भाजीला रंगही छान येतो आणि टेस्टही छान येते. त्यानंतर या ठिकाणी मी लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. हे सर्व आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. मिक्सरला वाटताना या ठिकाणी मी एक छोटा टोमॅटोही घालणार आहे. टोमॅटोचे काप करून यामध्ये मी घालून घेतले आहे आणि बारीक पेस्ट आपल्याला पाणी घालून करून घ्यायची आहे. मसाला हा जास्त जाड राहता कामा नये. त्यानंतर या ठिकाणी मी एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. पातेल्यामध्ये मी 4 चमचे तेल घातलं आहे आणि मसाला त्यामध्ये घालून घेत आहे. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. अगदी 5 ते 7 मिनिटात मस्त असा मसाला आपला परतला जातो. बघा, आपला मसाला हा परतवून झालेला आहे, रंगही बदललेला आहे. आता या ठिकाणी आपण 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घालणार आहोत, तसेच पाव चमचा हळद, 1 चमचा धनाजिरा पावडर आणि या ठिकाणी मी 1.5 चमचा चिकन मसाला घातलेला आहे. या मसाल्याने भाजीची चवही छान येते. तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर तुम्ही दुसरा कुठलाही भाजीचा मसाला घातला तरीही चालेल.
मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हवं तर थोडंसं पाणी घालून तुम्ही मसाला हा परतवून घ्या. त्यानंतर यामध्ये आपण वाटाणा घालून घेणार आहोत. वाटाणाही 4 ते 5 मिनिटं मसाल्यामध्ये छान असा परतवायचा आहे. मसाला जर तुमचा चिटकत असेल तर यामध्ये थोडंसं तुम्ही गरम पाणी घालू शकता आणि मसाला परतवू शकता, जेणेकरून तुमचा मसाला हा जळणारही नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे. बघा, आपल्या मसाल्याला तेलही सुटलेलं आहे. यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. ग्रेव्ही तुम्हाला कितपत पातळ ठेवायची त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. तसेच हा वाटाणा हा कवळा असल्याने जास्त शिजायला टाईमही लागत नाही, त्यामुळे तुम्हाला पाणी हे प्रमाणातच घालायचं आहे. बघा, मस्त अशी तरी आलेली आहे. आता आपण वाटाणा हा 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊ. बघा, आपली भाजी ही मस्त अशी उकळली आहे. वाटाणाही छान शिजला गेलेला आहे. अगदी 5 ते 7 मिनिटात आपली भाजी ही तयार होते. ग्रेव्ही छान झालेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. गॅस बंद करून आपण झाकण ठेवून दिलं. त्यानंतर बघा किती छान असं तेलाचा तवंग आलेला आहे. यावर आता मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आपली भाजी ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी भाजी तुम्ही बनवू शकता. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हीही वाटाण्याची भाजी ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायला मिळतील आणि करायलाही सोप्या अशा रेसिपी मी माझ्या चॅनलवर दाखवत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करायला विसरू नका. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.